कोण भावनिक होतील, कोण आणखीन काही सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे. आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही.
शरद पवार कधी मरतायत? ही त्यांची शेवटची निवडणूक असेल का? ते तुम्हाला सांगतील ही माझी शेवटची निवडणूक आहे, भावनिक करतील. अरे काय बोलतोय, तिचं कुंकू कधी पुसलं जात आहे याची वाट बघताय का तुम्ही?
अजित पवार यांनी बारामतीत घेतलेल्या सभेत ही शेवटची निवडणूक आहे असं भावनिक आव्हान करण्यात येईल. कधी शेवटची निवडणूक असेल काय माहीत, असे वक्तव्य केलं होतं. आता याच वक्तव्याचा जितेंद्र आव्हाडांनी तिखट समाचार घेतला. त्यांनी अजित पवार यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. ज्या माणसांनी तुम्हाला राजकारणात आणलं, ज्यांनी तुम्हाला मांडीवर बसवलं, त्या शरद पवारांचे शेवटचे भाषण म्हणतायत म्हणजे तुम्हाला पाषाण हृदयही म्हणता येणार नाही. पाषाणालाही पाझर फुटतो, पण तुम्हाला माया आपुलकी काहीच राहिलेली नाही. तुम्ही भावनेशून्य झाला आहात. शरद पवारांचे मरण ही तुमच्या इच्छा आहे आणि त्यांनी उद्याच मरावं अशी तुमची इच्छा दिसते, असा घणाघात जितेंद्र आव्हाडांनी शरद पवार यांच्यावर घातला.
कोण भावनिक होतील, कोण आणखीन काही सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे. आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही, परंतु सतत असंच सांगितलं जातं.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.